ही गोष्ट आहे एका गावची. गावचं नाव होतं टाकळी. एक लहानसं पण शांत गाव. चारही बाजूंनी डोंगराळ आणि हिरवाईने वेढलेलं. सकाळी कोकिळेचा आवाज, शेतावरच्या बैलांच्या घंटा आणि दूरवरच्या देवळात चाललेलं आरतीचं घनघन, हे सगळं मिळून गावाचं वातावरण जणू एखाद्या जुन्या मराठी चित्रपटासारखं वाटायचं. गावातली बहुतेक घरं ही मातीची होती. अंगणात तुळशी वृंदावन आणि दारात रांगोळी. लोक एकदम साधे, पण गावातल्या प्रत्येक गोष्टीला एक कथा जोडलेली. त्यातली सगळ्यात जुनी आणि सगळ्यात भीतीदायक गोष्ट म्हणजे शाळेमागचं वडाचं झाड. गावकऱ्यांचं असं म्हणणं होतं की त्या झाडावर काहीतरी आहे. तर नमस्कार मित्रांनो, gk storyteller मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर टाकळी गावातल्या या भयानक वडाचं रहस्य आणि त्यावर आलेला दोन मित्रांचा अनुभव आपण आजच्या या कथेत बघणार आहोत. त्याआधी एक छोटीशी विनंती आहे, जर आतापर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या व्हिडिओज मी आपल्यापर्यंत सहजरित्या पोहोचवू शकेन. तर चला मग आजच्या या भयानक आणि थरारक अशा अनुभवाला सुरुवात करूया. टाकळीच्या टोकाला होती जिल्हा परिषद शाळा. तीन खोल्या, एक ऑफिस आणि बाजूलाच एक छोटं खेळाचं मैदान. शाळेच्या मागच्या बाजूला मात्र एक प्रचंड मोठं वडाचं झाड उभं होतं की नक्की कुणालाही माहीत नव्हतं की ते कोणी लावलंय. त्याच्या फांद्या इतक्या लांब वाढलेल्या की जणू आकाशाला भिडाव्यात. त्या फांद्यांवर पक्षी घरटं बांधायचे, पण रात्रीच्या वेळी मात्र त्या झाडातून एक विचित्र असा आवाज यायचा. गावातल्या लोकांचा असा विश्वास होता की त्या झाडावर एकेकाळी शाळेत शिकणाऱ्या सानिका नावाच्या एका लहान मुलीचा आत्मा वास करतो. लोक म्हणतात ती एका दिवशी अचानक गायब झाली आणि दुसऱ्या दिवशी तिचा पांढरा फ्रॉक आणि एक बूट झाडाखाली सापडला, पण ती मुलगी मात्र कोणालाही कुठेच सापडली नाही. आणि तेव्हापासूनच गावकरी म्हणायचे, संध्याकाळनंतर त्या झाडाखाली कुणीही जाऊ नका, तिथं सानिकाचं भूत आवाज देतं. काही म्हाताऱ्या लोकांना तर तिथे असे अनुभव आले होते. पण नक्की कोण खरं बोलते आणि कोण खोटं बोलते याचंच उत्तर कोणाला माहीत नव्हतं. पण आता ही रूढीच झाली होती की त्या झाडाखाली कोणीही रात्रीचं जात नसे आणि दिवसा देखील तिकडे जायला लोक धजावत नसत.
तर त्या दिवशी शाळेत दुपारची सुट्टी संपून वर्ग पुन्हा सुरू झाले. सातवीचे वर्ग शिक्षक देशमुख सर वर्गात आले आणि हळूवार म्हणाले, बरं रे पोरो, त्या वडाच्या झाडाकडची खिडकी कोणी उघडायची नाही. शाळेने असा निर्णय घेतलाय की ते कायमची बंद करायची. पण पाठीच्या बाकावर बसलेले बंटी आणि बंड्या दोघंही एकमेकांकडे बघत फिसकटले. अरे हे काय घेऊन बसलात सर तुम्ही? तुम्ही शिक्षक आहात आणि तुम्ही असल्या गोष्टींवर विश्वास करता का? अहो विज्ञान माना. त्यावर सर त्यांच्यावर ओरडले, अरे गप्प बसा, तुम्ही मला शिकवणार का आता विज्ञान माना म्हणे? सांगतोय तेवढं करा. प्रिन्सिपल सर स्वतः बोललेत की ती खिडकी कुणी उघडायची नाही आणि तुम्ही जर उघडली तर मग तुम्ही आहात आणि माझी छडी आहे. त्यावर बंट्यांनी सरांना प्रश्न विचारला, सर बरं मला सांगा, तुमचा आहे का भूतप्रेतांवर विश्वास? त्यावर सर म्हणाले, अजिबात नाही, पण प्रिन्सिपल सर म्हणताय म्हणजे त्यामागे काहीतरी लॉजिक असेल, म्हणूनच मी सांगतोय कुणीही ती खिडकी अजिबात उघडू नका. बंटी आणि बंड्या हसले. अहो मग विश्वास नाही तर रात्रीचं थांबून बघा ना, ते खोडकरपणे म्हणाले. सरांनी त्यांना शांत केलं आणि आपल्या शिकवण्याकडे वळाले. संध्याकाळी शाळा सुटली. सगळी मुलं पाठीवर बॅगा टाकून धावतच निघाली. बंटी आणि बंड्या मात्र थोडा वेळ थांबले आणि याची त्याची खोडी करत हळुवारपणे चालले होते. तसे बंटी आणि बंड्या हे दोघंही गावात चांगलेच प्रचलित होते, कारण ते दोघंही फारच आगाव आणि खोडकर होते. सर्व मुलं निघून गेले, फक्त ते दोघेच आता शाळेत उरले होते. आणि तेवढ्यात त्यांचं लक्ष शाळेमागच्या त्या वडाच्या झाडावर गेलं. ते वडाचं झाड संध्याकाळच्या लालसर प्रकाशात अजूनच भयंकर दिसत होतं. फांद्यावरून खाली लोंबणाऱ्या जटा, वाऱ्याने हलणाऱ्या सावल्या आणि पक्ष्यांच्या ओरडण्याने वातावरण जणू एकदम दाट धुक्याने भरल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात बंटी म्हणाला, अरे बंड्या, खरंच हे झाड भूताचं आहे का रे? तुला काय वाटतं? गावातले लोक सांगतात की रात्री तिथं कोणीतरी गाणं म्हणतं म्हणे. त्यावर बंड्या म्हणाला, गाणं म्हणतं? अरे मी तर ऐकलंय की सानिका नावाच्या एका मुलीचं भूत आहे तिथं आणि ते लोकांना आवाज देतं म्हणे. दोघंही थोडा वेळ शांत झाले आणि मग बंड्या म्हणाला, चल ना आज रात्री जाऊनच बघूयात नक्की कोणती गायिका लपली तिथे, आपल्याला कळल तरी. लोकांना काय बाता मारायला जातंय, आपण स्वतः जाऊन चौकशी करू, नेमकं हे खरं आहे की खोटं आहे. बंटी थोडा घाबरला. अरे पण रात्रीचं तिकडे गेलो तर आई मारेल ना. शिवाय तिकडे चावडीतले लोकही सांगतात रात्री नऊ नंतर कुत्रे सुद्धा तिकडे जात नाहीत.
त्यावर बंड्या हसला, अरे मूर्खा, आपल्याला भूतं दिसली तर व्हिडिओ काढू, उद्या सगळ्यांना दाखवू की गावातले सगळे आपल्याला हिरो समजतील. थोडा विचार करून बंटीने होकारार्थी मान हलवली. ठीक आहे, पण एक अट, रात्री आठ नंतर निघूयात आणि दहाच्या आधी परत येऊयात. दोघंही जायचं नक्की करतात. त्या संध्याकाळी घरी आईने दिलेलं जेवण बंटीनं कसंबसं संपवलं. आई म्हणाली, अरे चाललायस कुठे एवढ्या रात्रीचा, एवढ्या घाईनं? अगं काही नाही, बंड्याच्या घरी जातोय होमवर्क करायला. त्यावर आई म्हणाली, आता ग बया होमवर्क आणि तू करायला लागलास? आज सूर्य कोणत्या दिशेनं उगवला म्हणते मी. त्यावर बंटी म्हणाला, अगं आई, यावर्षी चांगले मार्क मिळवायचेत बघ, त्यामुळं अभ्यास करायचा आहे. त्यावर आईने होकारार्थी मान हलवली. ठीक आहे जा. असं म्हणताच बंटी बाहेर पळाला. गावभर रात्रीची शांतता पसरली होती. कुत्र्यांचे हलके भुंकणे, दूरवरच्या विहिरीजवळचे कीटकांचे आवाज, सगळं काही जणू एकदम सावध करणारं. बंटी आणि बंड्या दोघंही थोड्या वेळातच शाळेजवळ आले. हातात एक टॉर्च आणि मोबाईलचा कॅमेरा ऑन. शाळेचा आवर चंद्रप्रकाशात भयानक दिसत होता. भिंतींवरच्या सावल्या हलत होत्या आणि मागच्या बाजूला वडाचं झाड एकदम काळं, भेसूर आणि जिवंत वाटत होतं. तेवढ्यात बंड्या म्हणाला, चल आधी झाडाखाली जाऊन पाहू, काही आवाज बिवाज येतो का? हो, बंटी थोडा थरथरतच म्हणाला. दोघंही झाडाजवळ गेले. पायाखाली सुकलेली पानं खडखड असा आवाज करत होती आणि तेवढ्यात अचानक झाडाच्या फांदीवरून काहीतरी हलल्यासारखं जाणवलं. बंटी मोठ्याने ओरडला, क क कोण आहे तिकडं? पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. बंड्याने टॉर्च वर केला, प्रकाश फांद्यांवर फिरवला, पण तिथे काहीही नव्हतं. तेवढ्यात कुठून तरी टकटक असा आवाज आला, जणू कोणीतरी झाडाच्या बुंध्यांवर नखाने ओरखडे काढतंय. बंटी थरथरला, अरे ऐकतोस का आवाज? बंड्या म्हणाला, हो, पण कदाचित घोबडं असेल, चल ना जवळ जाऊन पाहूया. ती दोघंही अजून थोडं पुढे गेले. झाडाखाली मातीमध्ये काहीतरी पांढरं पडलेलं दिसलं. बंड्याने टॉर्च खाली केला तर तो एका लहान मुलीचा बूट होता. दोघांच्या तोंडचं पाणी पळालं. हे हे बघ, हाच का तो सानिकाचा बूट? आता मात्र बंटीचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. तेवढ्यात झाडावरून एक मंद असा आवाज आला,
काका, उद्या सुट्टी आहे का?
दोघंही चांगलेच घाबरले आणि झटक्यात मागे वळाले. झाडाच्या सावलीत एक छोटीशी आकृती उभी होती. पांढरा फ्रॉक घातलेला, केस चेहऱ्यावर पडलेले. टॉर्चचा प्रकाश तिकडे गेल्यावर ती आकृती हळूहळू नाहीशी झाली. बंटीने बंड्याचा हात पकडला. बापरे, चल पटकन पळ. दोघंही धावतच शाळेच्या गेटकडे निघाले. पण गेटजवळ जाताना अचानक शाळेच्या भिंतींवर त्यांना काहीतरी लिहिलेलं दिसलं. त्यांनी तिकडे टॉर्च मारली आणि ते बघून त्यांना धडकीच भरली. तिथे लिहिलं होतं, मी अजून इथेच आहे. आणि बाजूलाच ठिपक्यांच्या ओळी, जणू काही रक्ताचे डाग असावेत. दोघेही भीतीने थरथरतच पुन्हा घराकडे धावू लागले. आणि तेवढ्यात त्यांच्यासमोर अचानक ती आकृती प्रकट झाली. पांढरा झगा, डोळे लालसर आणि केस चेहऱ्यावर आलेले. तिला बघूनच यांच्या पायाखालची जमीन सरकली, कारण हे दोघेही प्रथमच असं दृश्य बघत होते. भीतीने त्यांच्या हातातली टॉर्च खाली पडली. ती मुलगी भेसूर आवाजात म्हणाली,
माझी काहीच चुकी नव्हती, पण त्यांनी मला मारलं. सांगा, काय चुकी होती माझी?
ते दोघंही प्रचंड घाबरले. त्यांनी पुन्हा टॉर्च उचलला आणि थेट गावाच्या दिशेने पळत सुटले. थोड्याच वेळात ते दोघेही घरी पोहोचले. त्यांनी सर्व प्रकार घरच्यांना सांगितला. घरचे त्यांच्यावर प्रचंड रागावले की तुम्हाला काय गरज होती नसता प्रकार उकरून काढायला. त्यावर ते थरथरतच म्हणाले, अहो आम्ही तर फक्त चौकशी करत होतो की खरंच भूत आहे की नाही, पण ती पोरगी तर आमच्या मागेच लागली. घरच्यांनी जराही वेळ न दवडता त्या दोघांनाही घेतलं आणि थेट मंदिरात गेले. मंदिरात पुजारी बुवा बसलेले होते. घरच्यांनी सर्व प्रकार पुजारी बुवांना सांगितला. त्यावर पुजारी बुवा म्हणाले, त्या मुलीचा आत्मा अजून अतृप्त आहे. लहान वयातच तिचा मृत्यू झाला, पण तिच्या मृत्यूचं रहस्य अजून उलगडलेलं नाही. जोपर्यंत ते रहस्य उलगडत नाही तोपर्यंत ती तशीच भटकत राहणार. पुजारी बुवांनी त्यांच्या जवळच्या दोन पेट्या दिल्या आणि त्या दोघांनाही त्या पेट्या गळ्यात बांधायला सांगितल्या आणि म्हणाले, ह्या पेट्या कधीही काढू नका. जोपर्यंत ह्या पेट्या तुमच्या गळ्यात आहेत तोपर्यंत ती तुमच्या जवळही भटकणार नाही. नेमकं तिच्यासोबत काय घडलंय मी या प्रकरणाचा शोध घेतोय आणि लवकरच मी तिला मुक्ती देईन.
ते ऐकून मात्र आम्ही थक्कच झालो. थोड्या वेळाने आम्ही घरी आलो आणि त्यानंतर पुन्हा कधीही शाळेच्या दिशेने रात्रीचं गेलो नाही. अजूनही तो प्रकार तसाच चालू आहे. रात्रीचं त्या वडाच्या झाडाकडे लोक जायला टाळतात. त्या आत्म्याला अजूनही मुक्तता मिळाली नाही. पुजारी बुवा मात्र अजूनही त्या रहस्याचा उलगडा करायच्या मागे लागलेले आहेत. पण नक्की तो प्रकार काय आहे याचा उलगडा अजूनही झालेला नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओज मी आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवू शकेन. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन कथेसह. धन्यवाद.